नमस्कार, मी पल्लवी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत कैरीचा चटपटीत असा Chhunda. या अगोदर आपण साखर आंबा रेसिपी बघितली होती, त्याचप्रमाणे हा कैरीचा चटपटीत Chhunda सुद्धा असतो. तर साखर आंबा आणि छुंदात काय फरक आहे हे तुम्हाला समोर रेसिपीमध्ये कळेलच. रेसिपी म्हणाल तर खूप सोपी आहे बनवायला, झटपट तयार होते आणि ही रेसिपी मुलांसाठी खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे. आणि सध्या आता स्कूल चालू होत आहेत काही काही, मग सकाळी सकाळी मुलांना घाई गडबडीत एखाद्या वेळेस भाजी जर बनवून झाली नाही लहान मुलांसाठी, तर तुम्ही हा जाम म्हणून पोळीचा रोल बनवून सुद्धा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. मुलं खूप आवडीने खातात, कारण हा गोड, आंबट, तिखट असा लागतो आणि खायला चविष्ट लागतो, त्यामुळे मुलं खूप आवडीने खातात. मग चला मुलांच्या आवडीचा आपण कैरीचा Chhunda बघूयात. रेसिपी बनवायला सोपी आहे आणि झटपट तयार होते. चला मग रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे इथे कैरी. तर कैरी ही वापरता वेळेस गावरान असो किंवा मग तुम्ही इथे कलमी आंब्याची कैरी किंवा तोतापुरी सुद्धा कैरी वापरू शकता. आता गावरान कैरी घेतली होती मी, ही थोडीशी आंबट असते, पण कैरी घेता वेळेस थोडीशी कडक असावी. आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले ते यावर्षी लवकर, म्हणून ती थोडीशी पिवळसर पडली आहे, तरी काही हरकत नाही. पण गावरान कैरी आंबट असल्यामुळे तिला साखर थोडीशी जास्त लागते. तुम्ही या ठिकाणी तोतापुरी कैरी वापरली तर त्याचा सुद्धा Chhunda खूप छान होतो, पण ती कमी आंबट असते तर साखरेचं प्रमाण कमी लागतं. तर ही वजनाला कैरी अर्धा किलो आहे. अर्धा किलो कैरीसाठी गावरान अर्धा किलोच आपल्याला साखर वापरावी लागणार आहे. तोतापुरी कैरी असेल तर थोडंसं प्रमाण कमी घ्या. आता तुम्हाला किलोचं आणि अर्धा किलोचं प्रमाण नाही समजलं साखर वापरण्यासाठी, तर जेवढा आपला खीस दिसतोय तेवढीच साखर घ्या. एका साईडला खीस करा आणि तेवढीच साखर घ्या. दोन्ही प्रमाण वापरून बनवला Chhunda तरीही चालेल. फक्त इथे तोतापुरीचा खीस असेल तर थोडीशी साखर कमी घ्या, कारण ती कैरी जास्त आंबट नसते. आता छान साखर मिक्स केलेली आहे मी खिसामध्ये. आता कैरी अगोदरच स्वच्छ धुतली होती, पुसून घेतली होती, त्याच्यावरची साल काढली, नंतर खीस खिसलाय, पाण्याचा थेंब लागता कामा नये. जसं लोणच्याला आपण जपतो तसंच Chhunda बनवता वेळेस, साखर आंबा बनवता वेळेस आपल्याला जपावं लागतं, कारण हा Chhunda साखर आंबा आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचा कसा हे बघत आहोत. तर आता चला, साखर छान मेल्ट होत आली आहे. आता त्यामध्ये टाकलंय मी अर्धा चमचापेक्षा अर्ध काळं मीठ. काळ्या मिठानं याला खूप छान चव येते छुंद्याला. तुम्ही ते साधं मीठसुद्धा वापरू शकता, पण चवीला काळं मीठ छान लागतं. आता यामध्ये आपण घरगुती लाल तिखट किंवा बेडगी लाल तिखट दोन्हीही वापरले तरीही चालतं. मी वापरले बेडगीचं लाल तिखट, हे जास्त तिखट नसतं पण कलर खूप सुरेख येतो. कुठलाही कलर वापरण्याची गरज नाही, नॅचरली या चटणीनं छुंद्याला कलर खूप छान येतो. तर आता हा Chhunda बनवायला कमी गॅसवर 20 ते 25 मिनिटं उकळी आल्यानंतर लागतात. तर मध्ये मध्ये असं सारखं याला हलवत राहायचंय आणि चेक करायचंय की आपली एक तारी चाचणी बनली की नाही. तुम्हाला जर हा Chhunda वर्षभर टिकवायचा असेल तर आपल्याला एक तार चाचणी येईपर्यंत हा Chhunda बनवायचा. तर सध्या तरी एक तार येत नाहीये, अजून आपल्याला 5-10 मिनिटं या छुंद्याला तयार व्हायला लागतील. असंच कमी गॅसवर ठेवायचं, मध्ये मध्ये हलवत राहायचं. यामध्ये कुणी कुणी गरम मसाला वापरतं, बरेच काही वेगवेगळ्या प्रत्येकाच्या रेसिपी असतं. कुणी काळी मिरी असतील त्याचं पावडर टाकतं, कुणी जिरा पावडर टाकतं, पण लहान मुलांसाठी बनवत असाल तर असाच छान लागतो. मुलं तशीही एरवी मसाले खायला म्हणजे आवडत नसतात मुलांना. मोठे जर असतील तर तुम्ही थोडासा गरम मसाला आणि त्यामध्ये थोडंसं जिरा पावडर वापरलं तुम्हाला आवडलं तरी चालतं, पण मला आवडत नाही, मी फक्त इथे चटणी आणि मिठाचा वापर केला. तर बघा 20-25 मिनिटं झाल्यानंतर आपल्या साखर आंब्याला मस्त अशा तारा येत आहेत. अशा तारा आल्या म्हणजे आपला साखर आंबा खूप चांगल्या प्रकारे तयार झाला आहे. अशी तार घेतली की हा साखर आंबा किंवा कैरीचा Chhunda वर्षभर टिकतो. तर चला आता छान आपली चाचणी आलेली आहे. जी एक तार चाचणी आली की गॅस बंद करायचा आणि हा Chhunda कढईमध्ये असाच थंड होऊ द्यायचा. तुम्हाला जर साखर आंब्याची रेसिपी पाहायची असेल डिटेल्समध्ये न चुकता न बिघडता तर माझ्या चॅनलवर डिटेल्समध्ये अपलोड केलेली आहे, नक्कीच तुम्ही बघू शकता. ही सुद्धा रेसिपी बनवायला सोपी आहे, सेम प्रोसेस आहे, फक्त यामध्ये 2 पदार्थ वाढवून आहेत बरं का. तर चला Chhunda तयार झालाय. रूम टेम्परेचरवरती आता थंड करून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय हा भरणीमध्ये भरू नये. आता इथे भरणी काचेची किंवा प्लॅस्टिकचीच असावी, स्टीलचा डब्बा इतर कुठलंही भांडं वापरू नका. जास्त दिवस टिकवायचा असेल तर काचेची भरणी किंवा मग प्लॅस्टिकची भरणी असा वापर करा आणि तो सुद्धा हवा बंद असावा. ओला चमचा घालायचा नाही. त्यानंतर पाण्याचा थेंब लागता कामा नये. म्हणजे हा साखर आंबा तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता वर्षभर टिकतो. फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही हा ठेवू शकता जर तुम्हाला खराब होण्याची शक्यता वाटलीच तर, पण शक्यतो छान चाचणी घेतली तर हा खराब होत नाही. चला मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीज तुमच्याकरिता छान छान घेऊन येईल. चला मग लहान मुलांसाठी हा रेसिपी नक्कीच बनवून बघा. Bye bye.